आनंदजी, ज्या प्रकारे तुम्ही सुद्धा शरद पवारांसोबत काम केलेलं आहे आणि गेल्या अनेक वर्षांचा जर शरद पवारांचा जर आपण ट्रॅक रेकॉर्ड बघितला तर पुन्हा एकदा जी चर्चा सुरू होती या चर्चेला पूर्णविराम मिळाला असं म्हणू शकतो का? आपण कसं पाहता पवारांच्या आजच्या विधानाकडे?
शेवटी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यामुळे त्यांच्या पक्षाची वाटचाल कुठल्या दिशेने झाली पाहिजे हा सर्वस्वी निर्णय हा आदरणीय पवार साहेबांचा असेल.
हम्म.
पण आम्ही सगळ्यांनी ज्या वेळेला दोन जुलै दोन हजार तेवीसला वेगळी राजकीय भूमिका माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली घेतली, त्याच वेळेला महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सरकारमध्ये सहभागी व्हायचं आणि केंद्रातील एनडीए सरकारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक महत्त्वपूर्ण घटक पक्ष म्हणून आम्ही एनडीए मध्ये देखील सामील झालो आणि त्या दृष्टिकोनातूनच माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आमची पुढील वाटचाल चालू आहे.
हम्म. हम्म. हो हो
त्यांच्या पक्षांनी
निश्चितपणे. म्हणजे आनंदजी, तुम्ही जे म्हणताय मुद्दा हाच आहे. अंकुश काकडे आपल्या सोबत आहेत, त्यांना पण आपण विचारूया. आनंदजी, तुम्ही लाईनवर राहा प्लीज. अंकुशजी, संधी साधूपणा या सगळ्याला sharad pawar का म्हणतायत असा प्रश्न, असा टोन साधारण राष्ट्रवादीच्या प्रवक्त्यांकडून येतो आहे. या आधीचे प्रवक्ते सुद्धा हेच सांगत होते. बाहेरून पाठिंबा जर sharad pawar देतात एकेकाळी तर आता आम्ही गेलो तर त्याला संधी साधूपणा का म्हणता असा त्यांचा प्रश्न आहे.
नाही, उमेश पाटलांनी जो दोन हजार चौदाचा संदर्भ दिला त्यावेळची परिस्थिती आपण लक्षात घ्या.
हो
त्यावेळेला तिन्ही कोणत्याच पक्षाला बहुमत मिळेल अशी परिस्थिती नव्हती.
हम्म.
राज्यामध्ये त्रिशंकू सरकार येते की काय अशा प्रकारची भूमी परिस्थिती निर्माण झाली होती आणि कोणत्याही राज्यामध्ये स्थिर सरकार हे असलं पाहिजे, त्याच्याशिवाय राज्याचा विकास होत नाही.
हो
आणि म्हणून त्यावेळेला जर का अशी त्रिशंकू परिस्थिती होत असेल, कोणत्याच पक्षाला स्पष्ट बहुमत मिळत नसेल आणि जर का राज्य अस्थिर होत असेल तर अशा वेळेला जे कोणी जास्त आमदार ज्यांच्याकडे आहेत त्यांना पाठिंबा देऊन, बाहेरून पाठिंबा देऊन ते सरकार स्थिर करण्याचा पवारसाहेबांचा त्यावेळेचा विचार होता, निर्णय होता.
हम्म.
याचा अर्थ भारतीय जनता पक्षालाच मदत करायची असं नाही, तर राज्य स्थिर राहावं यासाठी त्यांनी तो निर्णय घेतला होता.
हम्म.
आणि आता या वेळेला दोन हजार
नाही नाही अंकुशजी, म्हणजे हाच हा प्रश्न असा आहे की हाच निर्णय जेव्हा अजित पवारांनी घेतला तर याला संधी साधूपणा का म्हणत असावेत sharad pawar? म्हणजे ह्यात काय संधी साधूपणा काय दिस दिसतो याच्यामध्ये, ह्याच्याविषयी तुम्हाला बोलावं.
पवारांनी निर्णय घेतला किंवा अजित पवारांच्या सहकार्याने जो निर्णय घेतलाय त्याची कारणं काय आहेत ती तुम्हाला माहिती आहेत, महाराष्ट्राला माहिती आहेत.
हम्म. हम्म.
त्यामुळे दोन हजार चौदाची परिस्थिती आणि दोन जुलै दोन हजार तेवीस त्यांनी घेतलेला निर्णय या परिस्थितीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे, तो संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे.
बर ठीक आहे. आनंद परांजपेजी, आपण कसं पाहता या सगळ्या आर्ग्युमेंट्सकडे?
की माननीय अंकुश काकडे साहेब ज्येष्ठ नेते आहेत, त्यांचा सन्मान ठेवून एकच गोष्ट मला म्हणायची आहे की दोन हजार एकोणीसला आम्ही congress बरोबर आघाडी म्हणून विधानसभेच्या निवडणुका लढलो आणि shiv sena आणि भारतीय जनता पार्टी युती म्हणून दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुका लढलो.
हम्म.
ज्या शिवसेनेने अत्यंत प्रखर असा विरोध आदरणीय पवार साहेबांचा कायम राजकीय विरोध केला, त्या शिवसेनेबरोबर जाऊन दोन हजार एकोणीसला आम्ही महाविकास आघाडीचं सरकार केलं.
हम्म. हम्म. हो.
ज्या शिवसेने मग त्याच वेळेला दोन हजार एकोणीसला जर महाराष्ट्राच्या जनतेने विरोधी पक्षामध्ये बसण्याचा जनादेश दिला होता congress आणि राष्ट्रवादी congress पक्षाला, त्यावेळेला आम्ही मात्र शिवसेनेबरोबर जाऊन congress बरोबर जाऊन महाविकास आघाडीची सरकार स्थापन केली.
हम्म.
त्यामुळे जो निर्णय माननीय अजितदादा
ठीक आहे, म्हणजे तो संधी साधूपणा नव्हता का असं तुम्हाला म्हणायचंय?
नाही नाही म्हणून मी हेही प्रश्न विचारले जातील ना की त्यावेळेला राष्ट्रवादी congress पक्षाने मग शिवसेनेबरोबर जाऊन सरकार स्थापन केलं, माननीय उद्धवजी ठाकरे साहेब हे मुख्यमंत्री झाले.
हां,
आम्ही त्यांच्या विरुद्ध नव्याण्णवला राष्ट्रवादीची स्थापना झाल्यानंतर सातत्याने भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या विरुद्ध निवडणुका लढत आलो, मग त्या लोकसभेच्या असतील, विधानसभेच्या असतील.
बरं,
ज्या वेळेला
ठीक आहे. आनंद आनंद परांजपेजी, तुम्हाला दोघांनाही धन्यवाद देण्यापूर्वी फक्त एका वाक्यामध्ये एक एक प्रश्न दोघांना विचारायचा आहे. आता ह्या गोष्टीवर अंडरलाईन झाली असं आम्ही समजायचं का की दोन राष्ट्रवादी एकत्र येणार नाहीत? या गोष्टीवर आता ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे शरद पवारांच्या या विधानानंतर, असं आपण खात्रीशीरपणे म्हणू शकतो का अंकुशजी?
कारण आमचे राष्ट्रीय अध्यक्ष पवार साहेबांचं ते वक्तव्य आहे, त्यामुळे त्यांचं ते वक्तव्य असल्यामुळे त्या ठिकाणी हे बाकीच्या सगळ्या चर्चा आता बंद होतील असं मला वाटतं.
हो
आणि दोन हजार एकोणीसचा जो आमचे मित्र आनंद परांजपे उल्लेख करतायत त्यावेळेला जर का पवार साहेबांनी maha vikas aghadi निर्माण केली नसती तर भारतीय जनता पक्ष सत्तेवरती आला असता.
हो,
भारतीय जनता पक्षाला सत्तेवरती येऊ नये ही आमची राष्ट्रवादी congress पक्षाची प्राथमिक प्रथम आमची प्रायोरिटी असते ती.
ठीक ठीक ठीक. अंकुश अंकुश काकडेजी, तुमचा मुद्दा लक्षात आलेला आहे. हे वाद सुरूच राहतील, हे आर्ग्युमेंट्स देखील सुरूच राहतील, याविषयी आपण बोलत राहू. तूर्त अंकुशजी धन्यवाद. आनंदजी, मी जो प्रश्न विचारला होता त्याचं उत्तर.
राष्ट्रवादी congress पक्षाची दिशा अत्यंत स्पष्ट आहे. केंद्रामध्ये एनडीए मध्ये आम्ही सहभागी आहोत आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये राष्ट्रवादी congress पार्टी माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली भविष्यातील देखील आमची वाटचाल चालू राहील.
बरं, ठीक, धन्यवाद.